ये सबसे बड़ा डाकू, सबसे बड़ा आका और सबसे बड़ा दरिंदा यदि कोई होगा तो महाराष्ट्र का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस है.
ओ सकपाळ, कोणाला हो दरिंदा म्हणता तुम्ही? काय तुमचं कर्तृत्व आणि योगदान या राज्यासाठी जरा सांगाल का?
हर्षवर्धन सपकाळजी आपली अगरबत्ती कुठे लागली नाही, त्यामुळं अशा पद्धतीनं प्रसिद्धीसाठी टीका करतायत.
ओ सकपाळ, कोणाला हो दरिंदा म्हणता तुम्ही? काय तुमचं कर्तृत्व आणि योगदान या राज्यासाठी जरा सांगाल का? राज्यातील लोकप्रिय आणि यशस्वी मुख्यमंत्री देवाभाऊंवर बोलायची आपली लायकी आहे का? जरा तपासून तर बघा. जातीवादीचं राजकारण तुमच्या दिल्लीच्या आकाच्या वंश परंपरेतून सुरू झालंय. औरंग्यांच्या औलादींना मांडीवर बसवायचं आणि हिंदूंना डावलायचं. त्यामुळे खरे दरिंदे कोण हे अख्खा देश जाणतोय. आणि म्हणूनच जातीपातीच्या पलीकडे जाऊन गाव, शहर आणि जनतेचा विकास करणाऱ्या, बहिणींचा सन्मान करणाऱ्या देवाभाऊंना जनतेने एकदा दोनदा नाही तीनदा निवडून दिले. तुमच्या काळात बासनात गुंडाळून ठेवलेले सगळे प्रोजेक्ट देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्यक्षात उतरवले आणि त्यावेळी त्यांची जात काढणारे तुम्ही आणि तुमचे मित्रपक्ष आज जातीपातीवर बोलताय. पण देवाभाऊबद्दल बोलण्यापूर्वी शंभर वेळा विचार करा. याही निवडणुकीत राज्यातील लाडक्या बहिणी तुम्हाला आरसा दाखवणार आहेत, तेव्हा तुम्हाला कळेल खरा दरिंदा कोण आहे. पुन्हा आमच्या देवाभाऊबद्दल बोलताना शंभरदा विचार करा सकपाळ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राच्या राजकारणात कोण दरिंदा आहे आणि कोण पोशिंदा आहे यावर विधानसभेच्या निवडणुकीला शिक्कामोर्तब केलंय. देवेंद्रजी फडणवीस हे पोशिंदा आहेत म्हणून जनतेने त्यांना तिसऱ्यांदा निवडून दिले. हर्षवर्धन सपकाळजी आपली अगरबत्ती कुठे लागली नाही, त्यामुळं अशा पद्धतीनं प्रसिद्धीसाठी टीका करतायत. खरं तर अशा पद्धतीनं देवेंद्रजींवर टीका करणं म्हणजे हर्षवर्धन सपकाळ यांची वैचारिक दारिद्र्यता आहे, त्यांची ही दिवाळखोरी आहे. काँग्रेस पक्षाची अशी अवस्था होण्यासाठी हर्षवर्धन सपकाळ हेच जबाबदार आहेत आणि खऱ्या अर्थानं दरिंदा कोण असतील तर ते महाराष्ट्रामध्ये हर्षवर्धन सपकाळ आहेत आणि पोशिंदा कोण आहेत तर देवेंद्रजी फडणवीस आहेत.